विविध क्षेत्रातील साप्ताहिक एक नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर दोन हजार बावीस मधील नवीन अध्यक्ष नियुक्ती झालेले व्यक्ती. इफ्स राजेश रंजन यांची आयव्हरी कोस्टमधील पुढील भारतीय दूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पहिल्या महिला संचालक डॉ जी हेमाप्रभा यांनी आयकार्सबी मध्ये पदभार स्वीकारला. व्ही आर कृष्णा गुप्ता यांची बी पी सी एलच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. एनर्जी एफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेडने विशाल कपूर यांची सीईओ म्हणून नियुक्ती केली. सुभ्रकांत पांडा यांची फिक्सीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. रिलायन्स इंडस्ट्रीजने केव्ही कामथ यांची पाच वर्षांच्या कालावधीसाठी कंपनीचे स्वतंत्र संचालक म्हणून नियुक्ती केली. प्रोफेसर किशोर कुमार बसा यांची राष्ट्रीय स्मारक प्राधिकरण चे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.